तर याच संदर्भामध्ये केजरीवालांवर बोलताना ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. केजरीवालांना प्रेम केलं तरी सोडून गेले असं अण्णा हजारे यांनी म्हटलंय. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंना यावेळेला बोलताना अश्रू अनावर झाले.
लोकशाहीमध्ये नागरिकांनी दिलेला कौल तुम्हाला मान्य करावा लागेल. ज्या वेळेला तुम्ही निवड निवडणूक लढवता, मला सर सुरुवातीला यांनी विचारलं होतं की आम्ही पक्ष आणि पार्टी काढणार आहे. मी केजरीवालला याच्यासाठी बरोबर घेतलं होतं की पक्ष आणि पार्टी नाही, पक्ष आणि पार्टी विरहित समाजाची सेवा करायची, देशाची सेवा करायची. पण त्याने नंतर एक पक्ष आणि पार्टी काढली आणि तो डाऊन झाला. नाविलाज तो आम्हाला बोलावं लागलं, अरे एवढं प्रेम केलं तुमच्यावरती, पण तुम्ही रस्ता सोडून गेला म्हणून नाविलाज असतो मला बोलावं लागलं.
पाणी पाणी देऊ अण्णा.